DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा_पवार यांचे दुःखद निधन. आमदार महेश_लांडगे यांनी वाहिली श्रद्धांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा_पवार यांचे आज सकाळी झालेल्या विमान अपघातात दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या अकाली निधनाची बातमी अत्यंत दुःखदायक आणि अतिशय धक्कादायक आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अजितदादांसारखा असा धडाडीचा आणि कामाचा आवाका असणारा नेता पुन्हा होणे नाही. त्यांच्या जाण्याने एक लोकाभिमुख आणि करारी नेतृत्व हरपलं आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी पहाटे 6 वाजल्यापासून तळमळीनं काम करणारे ते खरे लोकसेवक होते. राज्याच्या जडणघडणीत त्यांनी दिलेले योगदान हा महाराष्ट्र कायम स्मरणात ठेवील. दादांचं अकाली जाणं हे त्यांच्या कुटुंबासह सर्व कार्यकर्त्यांसाठी मोठा धक्का आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि या दुःखद प्रसंगी पवार कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा_पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.